नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये हे जे बुकमार्क आहेत ते कसे विणायचे हे आपण शिकणार आहोत. हे खास फादर्स डे साठी आपल्या बाबांसाठी विणलेले आहेत. पुस्तकामध्ये हे ठेवायला उपयोगी येतीलच. त्याचप्रमाणे इतर प्रकारच्या डेकोरेशनसाठी, प्रवासामध्ये बॅगेला टॅग म्हणून वगैरे सुद्धा आपली बॅग ओळखण्यासाठी वगैरे सुद्धा याचा वापर करता येईल. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. यासाठी या नऊ नंबरच्या सुया घेतलेल्या आहेत, म्हणजे three point seven five M एमच्या. हा थ्री प्लायचा धागा आहे, ज्यासाठी कुठलंही सुयांचं आणि लोकरीचं मोजमाप नाहीये. सुईवर एकोणचाळीस टाके घातलेले आहेत, thirty nine stitches cast on केलेले आहेत. पहिली ओळ ही सुलट बाजूला असणार आहे, ती याप्रमाणे विणायची. एक सुलट विणायचा, आत धागा घ्यायचा, दोनचा एक विणायचा आणि हा जो आत धागा घेतलेला आहे तो या दोनच्या एक वरून काढून टाकायचा. पुन्हा आत धागा घ्यायचा, एक सुलट, आत धागा जो घेतलेला आहे तो पुढच्या टाक्यावरून काढून टाकायचा. हेच कंटिन्यू करायचं आहे. प्रत्येक वेळी आत धागा घ्यायचा, एकदा दोनचा एक विणायचा, एकदा एक सुलट विणायचा. आत धागा घ्यायला विसरायचं नाही, तोच टाका त्याच्यावरून काढून टाकायचा आहे. याप्रमाणे ही पूर्ण ओळ विणायची आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटी ही एक सुलट विणायचा, आत धागा घेतलेला त्यावरून काढून टाकायचा, शेवटी दोनचा एक सुलट करायचा आणि हा जो आत धागा घेतलेला आहे तो त्यावरून काढून टाकायचा. ही पहिली ओळ पूर्ण झाली. आता सुईवर सव्वीस टाके असणार आहेत. एखादा टाका कमी जास्त असेल तरी काही फरक पडत नाहीये. दुसरी ओळ ही उलट बाजूला, पहिला टाका उलट विणायचा, पुन्हा आत धागा घ्यायचा याप्रमाणे आणि पुढचा उलट विणायचा. हा जो आत धागा घेतलेला आहे तो पुन्हा पुढच्या टाक्यावरून काढून टाकायचा. हे पहा, याप्रमाणे आत धागा घ्यायचा. पूर्ण ओळ उलट विणायची आहे, पुढचा टाका उलट विणायचा, हा ही आटी यावरून काढून टाकायची. याप्रमाणे हे विणत जायचंय.
शेवटपर्यंत याचप्रमाणे विणत जायचं आहे. ही उलट बाजूची ओळ पूर्ण झाली, दुसरी ओळ. आता तिसरी ओळ सुलट बाजूला दोनचा एक सुलट विणायचा. याप्रमाणे पूर्ण ओळ विणायची. दोनचा एक सुलट, याप्रमाणे ही पूर्ण ओळ विणायची आहे. तिसरी ओळ पूर्ण झाली, तेरा टाके आता आहेत सुईवर. चौथी ओळ पूर्ण उलट विणायची आहे. पाचवी ओळ पुन्हा दोनचा एक विणायचा. आता सुईवर सात टाके राहिलेले आहेत. या सात टाक्यांवर पुन्हा एक ओळ उलट विणायची. ही शेवटची ओळ असणार आहे. टेपस्ट्री निडल घ्यायची. हे पहा, धागा या बाजूला आहे तर अशी अलगद सुई काढून घ्यायची. पहिल्यांदा या सात टाक्यांमधून ही सुई ओवून घ्यायची आहे. याप्रमाणे धागा इकडे आहे आणि आपण सुई या बाजूने घातलेली आहे. आता हा धागा यामध्ये ओवून घ्यायचा. धागा इथे आहे आणि आपण सुई या बाजूने घातली आहे शेवटच्या टाक्यातून, तर ती अशी काढायची बरोबर. इथे असा गोल तयार होतो. हे बघा, दिसत असेल तुम्हाला. हे पहा, आणि हे असं खेचायचं की ते सगळे टाके जवळ येतील. पुन्हा या टाक्यातून आणि या टाक्यातून एक अशी गाठ घालून घ्यायची. आता ही बाजू आणि ही बाजू इथे असे दोन एक टाके घालून घ्यायचे. ही अशी उलट बाजूने टाके घालायचे. इथे जे असे आडवे टाके दिसतात ह्या दोन बाजू अशा जवळजवळ धरायच्या आणि जवळजवळ असे जे टाके आहेत साधारण त्यातनं असं शिवत जायचं. या बाजूने असं घ्यायचं, इकडच्या अशा टाक्यातनं घ्यायचं. हे साधारण अंदाजाने जरा शिवायचं. हे पहा, याप्रमाणे एकदा या बाजूचे दोन टाके घ्यायचे किंवा एखादा टाका घेतला तरी चालेल.
साधारण असं हे शिवून घ्यायचं आहे फूल. इथे आल्यानंतर हे बघा, हे याप्रमाणे असं आलं पाहिजे. पुन्हा इथे एक गाठ घालून टाकायची की हे असं आपलं फूल छान तयार झालेलं असणार आहे. हे बघा, इथे अशी एकमेकाची गाठ घालून टाकूया. हे बघा, हे याप्रमाणे फूल तयार झालेलं आहे. तुम्हाला जी आवडेल ती बाजू तुम्ही बाहेरच्या बाजूला किंवा आतल्या बाजूला करू शकता. त्यानंतर हा धागा इथे असाच ठेवायचा आहे. हा जो धागा आहे तो लपवताना मात्र बॅक साईडहून लपवायचा, एवढंच लक्षात ठेवायचं. हे आतले आतले जे टाके असतात त्यात थोडंसं असं हे लपवून टाकायचं की जेणेकरून ते दिसू नये. हे याप्रमाणे हे बघा, हे असं आपलं एक फूल तयार झालेलं आहे. हे पहा, आता छोटं फूल बनवायचं आहे. त्यासाठी सुईवर एकवीस टाके घातलेले आहेत, twenty one stitches cast on केलेले आहेत. पहिली ओळ एक सुलट, दोनचा एक सुलट प्रमाणे विणायचा, पुन्हा एक सुलट, दोनचा एक, याप्रमाणे पूर्ण ओळ विणायची आहे. एक सुलट, दोनचा एक, शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं. एक सुलट, दोनचा एक, याप्रमाणे पूर्ण ओळ विणायची आहे. शेवटी दोनचा एक येईल. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ, सगळी ओळ उलट विणायची आहे, सगळे टाके उलट विणायचे. तिसरी ओळ, या ओळीला दोनचा एक सुलट, याप्रमाणे ही पूर्ण ओळ विणायची. तिसरी ओळ पूर्ण झाली. आता सुईवर सात टाके आहेत. हे छोटं फूल आहे त्यामुळे आता इथे एवढा एवढासा असा धागा कट करायचा, जास्त मोठा करायचा नाही. हे पहा, धागा हा पहिल्या टाक्याला आहे. सुई अशी काढून घ्यायची. इथे धागा आहे तर या पाठीमागच्या टाक्यातून याप्रमाणे ही सुई घालायची आणि हा धागा ओवायचा आहे, म्हणजे बरोबर इथे पुन्हा गोल तयार होईल. ज्या बाजूला धागा असेल त्याच्या विरुद्ध बाजूच्या टाक्यातून ओवायचं, एवढं लक्षात ठेवायचं. हे पहा, हे पहा, हे पहा, इथे असा हा गोल तयार होतो. हे खेचायचं असं की हे छोटंसं असं फूल तयार झालेलं आहे आपलं. हे बघा, इथे पुन्हा एक गाठ घालून घ्यायची.
म्हणजे ते घट्ट मधला बेस बसतो. हे याप्रमाणे फोल्ड करायचं आणि इथे पुन्हा दोन टाके घालून घ्यायचे. थोडक्यात त्या दोन बाजू एकत्र आणायच्या तेवढंच लक्षात ठेवायचं. कुठल्याही पद्धतीने शिवलं तरी चालतं. या दोन्हीची पुन्हा एक अशी गाठ घालून घ्यायची याप्रमाणे. पुन्हा हे धागे असे मध्यापर्यंत आणायचे म्हणजे दिसणार नाहीत ते. असं हे शिवायचं आहे याच्यावर. हे असं इथे पकडायचं. हे धागे पहिल्यांदा इकडून असे बाहेर काढूया. हे याप्रमाणे ह्या दोन्ही ह्याला असे टाके घालून घ्यायचे, एक दोन चार, म्हणजे ते मध्ये डिझाईन पण दिसेल आणि गच्च पण बसेल फूल. त्याच्याच मधून मधून घालायचे असे. इथे या दोन्हीची पुन्हा अशी गाठ वगैरे अशी घालून हे फिक्स करून घ्यायचं, म्हणजे ते सुटून बाहेर येऊ नये वापरताना वगैरे यासाठी. ही पाठीमागची बाजू आहे, ही पुढची बाजू आहे. हा धागा सध्या इथे असाच ठेवायचा आणि हे जे दोन धागे आहेत ते इथे असे लपवून टाकायचे जरासे, म्हणजे मग दिसायला नकोत. छोटेच धागे आहेत त्यामुळे कट करायचे नाही, नाहीतर ते उसवून येऊ शकतात. हे बघा, याप्रमाणे हे इथे लपवून टाकायचे. हे फायनल फूल तयार झालेलं आहे याप्रमाणे. आता याचा खालचा देठ कसा विणायचा ते बघूया. बुकमार्कला हा जो देठ आहे मधला पुस्तकाच्या मध्ये ठेवण्यासाठी किंवा पट्टी म्हणता येईल, हा कसा विणायचा ते पाहूया. सुरुवातीला इतका इतका धागा सोडायचा आहे. पहिली गाठ घालून घेतल्यानंतर टाके शक्यतो या पद्धतीने घालायचे आहेत. हे पहा, तर याप्रमाणे एकूण पन्नास टाके घालून घ्यायचे आहेत. हे पहा, पन्नास टाके घातलेले आहेत सुईवर. इथून टाके सुरुवात केलेले आहेत आणि इथे खाली इतका इतका धागा सांगितल्याप्रमाणे सोडलेला आहे. तर हे पन्नास टाके आहेत. पहिला टाका विणायचा, आत धागा घ्यायचा, दुसरा विणायचा आणि या टाक्यावरून हा आत धागा जो घेतलेला आहे तो काढून टाकायचा. हे पहा, याप्रमाणे याप्रमाणे शेवटपर्यंत विणायचं आहे. आत धागा घ्यायचा, पुढचा टाका विणायचा. टाके सगळे सुलटच विणायचे आहेत. आणि ही जी आटी किंवा आत धागा घेतलेला आहे तो यावरनं काढून टाकायचा. आटी घ्यायची, पुढचा टाका सुलट विणायचा. जी आटी आहे ती त्या टाक्यावरून काढून टाकायची. याप्रमाणे शेवटपर्यंत सगळे टाके विणायचे आहेत. शेवटच्या टाक्यापर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. आता टाके बंद करायचे आहेत. टाकेही याचप्रमाणे बंद करायचे. पहिला विणायचा, आत धागा घ्यायचा, दुसरा विणायचा आणि हे दोनही टाके यावरून काढून टाकायचे. आत धागा घ्यायचा, पुढचा टाका विणायचा. हा धागा आणि पाठीमागचा टाका हे दोनही पुढच्या टाक्यावरून काढून टाकायचे. आटी घ्यायची, पुढचा टाका सुलट विणायचा. आटी आणि पाठीमागचा टाका पुढच्या टाक्यावरून काढून टाकायचे की आपोआप टाके बंद होत जातील. हे पहा, तर याप्रमाणे सगळे टाके बंद करायचे आहेत. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. हे पहा, शेवटी एक टाका राहिला. इथे इतका इतकासा धागा कट करून टाकायचा. कट केलेला धागा या शेवटच्या टाक्यातून काढायचा की हा टाका बंद होऊन जातो. हे बघा, याप्रमाणे ही पट्टी तयार झालेली आहे. कुठली जी बाजू तुम्हाला जास्त आवडेल ती बाजू तुम्ही वरची बाजू म्हणून करू शकता. त्याला मी हे जे फूल आहे ते हे छोटं फूल आहे त्याचप्रमाणे विणलेलं आहे आणि नंतर शिवलेलं आहे. हे बघा याप्रमाणे. पण इथे सोपी पद्धत म्हणजे ही जी आपण पट्टी विणलेली आहे ती पट्टीच इथे अशी तुम्ही थोडीशी अशी आतल्या बाजूला वळवून शिवून घ्यायची. इथेही तुम्हाला जर हे याप्रमाणे फूल जोडायचं असेल तर तसं वेगळं विणून घ्यायचं, त्याची कृती आहे यामध्ये.
आणि मग इथे ते शिवून टाकायचं. तर याप्रमाणे तुम्हाला करता येईल, आपल्या आवडीप्रमाणे करायचं आहे ते. हा खाली आपण आत्ता सोडलेला धागा आहे टाके बंद केलेला, तर इथेच असं मी एक दोन टाके यालाच घालून घेणार आहे, म्हणजे वेगळं फूल मला जोडायचं नाही आहे या याला. हे बघा याप्रमाणे. आणि त्याचप्रमाणे ही जी पट्टी आहे ती किती लांब करायची त्याप्रमाणे हे टाके ॲडजस्ट करायचे आहेत. आपल्याला जर मोठ्या पुस्तकात ठेवण्यासाठी हवं असेल तर ह्या पट्टीसाठी सुरुवातीला जास्त टाके घालायचे आहेत. हे बघा, दोन चार टाके घालून टाकायचे त्याच धाग्याने की इथे असं छोटंसं खालच्या बाजूला फुलासारखंच तयार होईल. हा जो शिल्लक राहिलेला धागा आहे तो इथे आतल्या टाक्यांमध्ये याप्रमाणे असा लपवत जायचा आहे की जेणेकरून तो दिसता कामा नये. हे याप्रमाणे इथे तयार झालेलं आहे. हे जे आहे ते इथे शिवायचं आहे. तुम्हाला ज्या धाग्याने हवं त्या धाग्याने शिवायचं आहे. हे बघा, हे जरासं असं वरती करायचं फूल आणि इथे एक दोन चार टाके घालून घ्यायचे आहेत की जेणेकरून ही पट्टी इथे व्यवस्थित बसेल, हलणार नाही. हे बघा, हे याप्रमाणे तयार झालेलं आहे. याप्रमाणे इथे एक दोन गाठी घालून टाकायच्या. तुम्हाला हवा असेल तर हा धागा कट करायचा आहे किंवा हा धागा हे बघा याप्रमाणे की जेणेकरून एखादी डिझाईन पण दिसते. हे बघा, हा बुकमार्क तयार झालेला आहे. पाठीमागच्या बाजूने हा याप्रमाणे दिसतो. शेवटचे एंड्स राहिलेले असतात लोकरीचे, ते याप्रमाणे आत घातलेले आहेत. तर अगदी सोप्या पद्धतीने हे विणलेले आहेत. याप्रमाणे तुम्ही याचा उपयोग बुकमार्क म्हणून पण करू शकताच. याचा उपयोग तुम्ही प्रवासात जाताना बॅगेला आपण आपली खूण म्हणून काहीतरी लावतो किंवा अडकवतो टॅगसारखी, त्याच्यासाठी सुद्धा याचा उपयोग होऊ शकतो. याप्रमाणे अशी इथे गाठ मारली आणि हे बॅगेला वगैरे अडकवलं, आपल्या अगदी कमी वेळात हे विणून होतात. शिल्लक राहिलेल्या लोकरीचा सुद्धा एक चांगल्या प्रकारे यासाठी उपयोग करता येईल. खास फादर्स डे साठी आपल्या बाबांसाठी विणलेले आहेत. तर आशा आहे की तुमच्याही बाबांना हे नक्कीच आवडतील. इतर कुणालाही गिफ्ट द्यायला एक unique प्रकार आहे हा. आशा आहे की हे सुद्धा तुम्हाला विणायला आवडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.